नमस्कार शेतकरी मंडळी, आताच्या झटपट बातम्या. आजच्या टॉप Breaking News सर्वांचे मनापासून स्वागत आहे. उद्यापासून सर्वांनाच खुशखबर. काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या. समोरच्या बातम्या बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनल कर्ज काढताना आता 500च्या स्टॅम्पपासून मुक्ती. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता शेतकऱ्यांना कर्जासाठी नाही बघावी लागणार वाट. 5 मिनिटात मिळेल कर्ज. शेती कर्जावरील मुद्रांक शुल्क माफ होणार, राज्य सरकारचे बँकांना आदेश. 200 कोटींचे उलाढाल असलेला कोकणातील काजू उत्पादक उद्योग सरकारच्या आयात धोरणाचा बळी. महाराष्ट्र आणि गुजरातमधील शेतकरी वेगळा आहे का? बच्चू कडूंचा सरकारला संतप्त सवाल. मोदी सरकारची जबरदस्त योजना, महिलांना गुंतवणुकीवर मिळत आहे बंपर व्याज. 1 मे पासून बदलणार पैसे आणि बँकांशी संबंधित नियम, तुमच्या खिशावर होणार थेट परिणाम. ग्राहकांसाठी आनंदाची बातमी, देशाला मिळणार नवीन बँका, आरबीआयने मागवले अर्ज. काँग्रेसचे गॅरंटी कार्ड 5.5 लाख घरामध्ये पोहोचणार. डीजीएफटीने कांदा निर्यात बंदी उठवल्यास नोटिफिकेशन काढलेच नाही, डॉक्टर अमोल कोल्हे. कोटक महिंद्रा बँकेचे बुरे दिन सुरू, 2 दिवसात 47,000 कोटी रुपयांचे नुकसान, 13 टक्क्यांनी शेअर घसरण. स्वतः पुन्हा पुरोगामी म्हणतात आणि शरद पवार सुनेत्रा पवारांना बाहेरची सून म्हटल्याने अजित पवार व्यथित. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान मोदी सरकारचा मोठा निर्णय, 99,150 मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यास दिली परवानगी. 2 कोटी रोजगार कुठे आहेत? हीच का मोदींची गॅरंटी? 70 वर्षात काय केले यापेक्षा तुम्ही 10 वर्षात काय केले ते सांगा, प्रियंका गांधींचा मोदींना सवाल.